नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशचे सेकंड युनिट टेस्ट दोन हजार चोवीस पंचवीस या चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये आपली ही चाचणी होणार आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला इतर विषयाच्या प्रश्नपत्रिकासुद्धा अशाच पद्धतीने सोडवलेल्या सहज मिळतील. व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी तेही कमेंट करून सांगत चला. इयत्ता सातवी, second unit test, subject English, question one, find the rhyming word. तीन गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी रॅमिंग वर्ड लिहायचे आहेत. बघा, त्यांनी शब्द दिलेले आहेत आणि त्याचा आन्सर पण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो पण नीट बघा. सी मी, नाईस ट्वीस, जाल फॉर, लाईन माइन. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू, welcome या कवितेवर आधारित आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे तीन गुणांसाठी. बघा, ते लिहून दाखवलेले आहे, वाचा काळजीपूर्वक आणि लक्षात ठेवा. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री, स्टोरी लिहायची आपल्याला दिलेल्या प्रश्नावर आधारित. पाच गुणांसाठी आपल्याला हे दोन्ही स्टोरी कंप्लीट करायच्या आहेत.
त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर फाईव्ह मार्क्ससाठी राईट अपोजिट वर्ड्स लिहायचे आहेत आपल्याला. बघा, या ठिकाणी पाच शब्द दिलेले आहेत आणि त्यांचे विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहायचे आहेत. पहिला fast, slow, full, empty, enemy, friend, good, bad, live, die या पद्धतीने. त्यानंतर last question, question number five, रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आपल्याला चार गुणांसाठी आणि त्या रिकाम्या जागी अचूक शब्द आपल्याला टाकायचा आहे. A bundle of clothes, a flock of birds, तिसरं a team of players, a herd of cattle या पद्धतीने. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची इंग्लिशची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी. यासारखे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Please subscribe. Best of luck.